श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुपौर्णिमेला या पाचपैकी एक गुरुमंत्राचा जप करावा आणि गुरुची कृपा मिळवावी. यावर्षी एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. महाभारताचे रचयिते महर्षी वेदव्यास यांची जयंती म्हणून हा सण साजरी केला जातो. तसेच गुरुप्रती ऋण निर्देश करण्यासाठी देखील हा दिवस साजरी केला जातो. आयुष्याच्या विविध टप्प्यावर गुरु आपल्याला मार्गदर्शन करतात आणि आपल्या आयुष्याला सुयोग्य आकार देतात. मात्र तुमच्या बाबतीत गुरुप्रतीचा प्रवास पूर्ण झाला आहे का? नसेल तर गुरुपौर्णिमेला दिलेल्या मंत्राचा जप करा, कारण जेणेकरून गुरुप्राप्ती होईल आणि जीवनात सुख, शांती आणि समृद्धी कायम राहील. यशासाठी गुरूंचे गुरु परमात्म गुरु अर्थात दत्तगुरू यांचीसुद्धा आपल्यावर कृपा व्हावी. यासाठी आपल्याला गुरुपौर्णिमेला या मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे. पहिला मंत्र गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परः ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर दुसरा मंत्र ओम गुरुभ्ये नमः. तर तिसरा मंत्र आहे ओम परमतत्वाय नारायणाय गुरुभ्ये नमः. ओम वेदाहि गुरुदेवाय विद्महे परमगुरुवे धीमहि तन्नो प्रचोदयात. हा आहे चौथा. आणि पाचवा ओम गम गुरुभ्ये नमः. तर तुम्ही सर्वजण हे मंत्र लिहून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण या पाचपैकी एका मंत्राचा जप करायचा आहे. यावर्षी गुरुपौर्णिमा तिथी एकवीस जुलै रोजी आहे. ही पौर्णिमा व्यासपौर्णिमा तसेच गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. अनेक साधक या दिवशी दत्तगुरूंची उपासना म्हणून उपास देखील ठे करतात. गुरुपौर्णिमेचे महत्त्व काय आहे बरं? हिंदू धर्मात गुरुचे स्थान देवापेक्षाही जास्त मोठे आहे. गुरूंच्या आशीर्वादाशिवाय देवतांचा आशीर्वादही निष्फळ होतो असे म्हणतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची आराधना केल्याने समस्त देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. यासाठी गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंना देणगी, मिठाई, पुष्पगुच्छ अशी आपण देणगी देऊ शकतो व तसंच आपल्या गुरूंना वंदन करून आपल्याला त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली?